नमस्कार, मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला आज मी सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे, त्याचबरोबर नवीन नवीन शिकणाऱ्यांसाठी खास काही टिप्सही सांगणार आहे. तर इथे बघा, 14 इंच उंची मी घेत आहे, तयार 13 इंचाचा होणार आहे. तर बघा, तर 14 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि शोल्डरचं माप हे 5.5 इंच घेत आहे. त्यानंतर बघा, मुंड्याचं माप हे आपल्याला 5.75 इंच घ्यायचं आहे. 5.75 इंच मुंड्याचं माप घेतल्यानंतर आपल्याला छातीचं माप हे 9 इंच घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण छातीचं माप हे 36 इंच आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर कमरेचं माप हे 9 इंच घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, मुंड्याचा आकार देण्यासाठी आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर गळा रुंदी आपली 2.5 इंच असणार आहे आणि गळा उंची बघा इथे 10 इंच मी घेतलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडलाही 2.5 इंचावरती मार्किंग करून हा बॉक्स मी तयार करून घेत आहे. तर इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर वरच्या साईडने 3 इंचावरती मार्किंग केलं आहे आणि त्याच्या खाली 7 इंचावरती, 7 इंचापासून आपल्याला बघा 1 इंच बाहेर घ्यायचा आहे आणि 3 इंचापासून आपल्याला 0.25 इंच आत घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, या मार्किंगनुसार आपला मटका गळा हा एकदम सुंदर येतो, म्हणजेच मटका गळ्याचा आकार देणं आपल्याला सोपं जातं. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी अशा पद्धतीने त्यांनी आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यानंतर बघा, बाहेरच्या साईडने मी 1.25 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला बघा 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे 1.25 इंचाचं जे आहे ते अशा पद्धतीने जोडून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला बघा 2.5 इंचावरती हे जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, वरच्या साईडने मी अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे, म्हणजे डिझाईन तयार करण्यासाठी. त्यानंतर हे आता आपण कात्रीने कट करून घेऊ. इथे बघा, आपल्याला मटका गळ्याचा जो आकार आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. पानगळ्याचा आकार आपल्याला कट करायचा नाही. त्यानंतर ह्या आतील जी डिझाईन आहे ते आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीची आपली आतील डिझाईन राहणार आहे. त्यानंतर बघा, कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. बरोबर कॅनव्हास पेपर आपल्याला जेवढा लागतो तेवढा घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, इथे मटका गळ्याचा जो आकार आहे तो आहे तसा देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर बघा आपल्या पानगळ्याचा आकार जो होता आपण तसा इथे आखून घ्यायचा आहे. 1.25 इंचावरती मार्किंग करून व्यवस्थित पानगळ्याचा आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडने 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर बघा नवीन शिकणाऱ्यांसाठी स्टेप बाय स्टेप मी पूर्ण सांगत आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला पानगळा कट करून घ्यायचा आहे. त्यातील हे त्यानंतर हे आतीलही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला वरच्या साईडला अर्धा इंच ठेवायचं आहे. कॅनव्हास पेपर कट करताना हे वरच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने कट करायचं आहे, पूर्ण कट करून घ्यायचं नाही. त्यानंतर बघा हा काठ थोडासा कमी पडत आहे, तर अशा पद्धतीने मी त्याला जॉईंट देणार आहे मध्यभागी, म्हणजे आपल्याला पानगळ्याचा आकार व्यवस्थित येईल अशा पद्धतीने हा काठ पुरेल. तर इथे बघा मध्यभागी मी जॉईन करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला एकदा याच्यावरून इस्त्री फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा व्यवस्थित सर्व बाजूने ॲडजस्ट करत आपल्याला हे ठेवायचं आहे आणि पिना लावून घ्यायच्या आहेत. बघा नवीन शिकणाऱ्यांनी व्यवस्थित अशा पद्धतीने पिना लावायच्या आहेत, म्हणजे ब्लाऊजचा डिझाईन बनवायला आपल्याला सोपं जातं. तर या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत आणि बरोबर आपल्याला या कॅनव्हास पेपरच्या कडेकडेने टिप मारायची आहे. कॅनव्हास पेपरवरूनच टिप मारायची आहे. एकदम कडेकडेने आपल्याला हे टिप मारून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आतल्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने नवीन शिकणाऱ्यांनी पिनांचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या डिझाईन काढायला सोपी जाते. त्यानंतर बघा हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं आतमधलं आहे ते आपल्याला एकदम पेपरला चिटकून कट करायचं आहे. या पद्धतीने आतील बाजू आपल्याला पेपरला चिटकून कट करून घ्यायची आहे, एक्स्ट्राची ठेवायची नाही. त्यानंतर बघा हे कडेकडेचं जे आहे ते आपल्याला अर्धा इंच सोडत कट करायचं आहे. बघा या पद्धतीने, कारण आपल्याला ते या पेपरला जॉईन करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे ते पलटी करून टिप मारायला सोपं जातं. तर हे बघा या पद्धतीने बघा कट दिल्यामुळे जशा पद्धतीचा आकार आहे अशा पद्धतीने आपल्याला हे पलटी करायला व्यवस्थित येते, त्यामुळे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. या पद्धतीने कट देऊन घ्यायचे आहेत आणि टिप मारून पूर्ण घ्यायचे आहे. तर इथे बघा तुम्हाला नवीन शिकणाऱ्यांनी पिनांचा वापर करायचा आहे, त्याचबरोबर इस्त्रीचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची डिझाईन एकदम व्यवस्थित येते. त्यानंतर बघा आतमधील जे छोटे छोटा शिल्लक राहिलेला आहे कापड ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग ही व्यवस्थित येते, डिझाईनची फिनिशिंग व्यवस्थित येते. त्यानंतर बघा आपण हे अस्तर ब्लाऊज पीसाला जोडून घेऊ. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पीस पसरवून घ्यायचा आहे, ॲडजस्ट करून ठेवायचं आहे आणि पिन लावून घ्यायचे आहे. त्यानंतर खालच्या साईडने तुम्ही जेवढं मार्जिन ठेवलं असेल तेवढं घेऊन टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कट करून काढायचं आहे. त्यानंतर पिन्स काढून घ्यायचे आहेत आणि इथे दाबटीप देऊन घ्यायचे आहे. तर दाबटीप देताना आपल्याला काय करायचं आहे तर अस्तरवरून दाबटीप द्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर आता याच्यावरून आपण एक टिप मारून घेऊया. अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. त्यानंतर बघा पुन्हा एकदा आपल्याला पिना इथे लावून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित कापड सरकणार नाही या पद्धतीने. त्यानंतर बघा आतील गळ्याचा आकार इथे आपल्याला हे करून घ्यायचा आहे, टिप मारून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर साईडचं सुद्धा अस्तर आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. ब्लाऊज पिसाला बघा मी इथे जॉईन करून घेत आहे या पद्धतीने. आकारानुसार आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे, एकदम कडेकडेने टिप मारून जॉईन करायचं आहे, कुठेही चुन्या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता हे पूर्ण एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करून घेणार आहे. आतील पण हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
इथे बघा पूर्ण कट करून झालेलं आहे. त्यानंतर बघा आपण टक्स टाकून घेणार आहेत. डिझाईन तयार करण्याआधी आपल्याला दोन्ही टक्स टाकून घ्यायचे आहेत या पद्धतीने. त्यानंतर बघा कोणतीही डिझाईन असू द्या, जिथे डिझाईनचा कोना असतो तिथून आपल्याला ती डिझाईन जोडायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मध्यभागापासून मी डिझाईन ठेवून पिन्स लावून घेतलेले आहेत. व्यवस्थित डिझाईन आहे अशी ठेवून पिन्स लावून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्याकडेने आपण टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर बाहेरच्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने टिप मारायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते, याच्यावरून इस्त्रीसुद्धा तुम्हाला फिरवून घ्यायची आहे, म्हणजे कापड इकडे तिकडे सरकत नाही आणि आकारानुसार व्यवस्थित फिनिशिंगही येते. त्यानंतर बघा हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बघा याला मी गोट मारून घेत आहे. इथे गोट लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर लेस लावायची असेल तर तुम्ही ही जी काठाची डिझाईन आहे त्या आतल्या साईडने जोडून नंतर त्याची पलटी मारून घ्यायची आहे आणि नंतर तुम्ही त्याला लेस जोडू शकता. इथे बघा तुम्हाला जसा गोट हवा असेल तसा तुम्ही ठेवायचा आहे, छोटा मोठा जसा तुम्हाला आवडेल तसा. त्यानंतर बघा यातील जी डिझाईन आहे ती आता इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा आतील डिझाईनसाठी मी दुसऱ्या कलरचं म्हणजे साडीतल्या कलरचं कापड घेतलेलं आहे. हे अस्तर आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचं वाढवून घ्यायचं आहे. तर बघा त्यानंतर बघा हे साडीतील कापड घेतलेलं आहे, त्याच्यावरती ते व्यवस्थित ठेवून पुरतंय का हे बघून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मध्यभागापासून प्लेट्स टाकायला सुरुवात केलेली आहे. तर अशा छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला टाकायच्या आहेत, जास्त मोठ्याही नको आणि जास्त छोट्याही नको, अशा पद्धतीने इथे प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा आपल्या डिझाईनला जेवढं कापड लागतं तेवढे इथं आपल्याला घ्यायचं आहे आणि प्लेट्स तयार करायचे आहेत. त्यानंतर बघा आता मध्यभागी आपली टिप मारून झालेली आहे. त्याच पद्धतीने ह्या प्लेट्स व्यवस्थित ॲडजस्ट करत आपल्याला कडेनेही टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर हे बघा याला जरा उशीर लागणार आहे, पण व्यवस्थित प्लेट्स दमादमानेच टाकायचे आहेत. कसलीही घाई करायची नाही. नवीन शिकणाऱ्यांना जवळ प्रॅक्टिस होत नाही तर त्यांनी घाई करायचीच नाही. व्यवस्थित प्लेट्स टाकायच्या आहेत. एकदा सवय झाली की व्यवस्थित ह्या प्लेट्स येतात. त्यानंतर बघा ह्या प्लेट्सलाही तुम्ही इस्त्री करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा आकार व्यवस्थित दिसतो. त्यानंतर बघा जो आतील आकार आहे त्या आकारानुसार आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे आणि हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पिन्स काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा छोटे छोटे कटसुद्धा देऊन घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याची पलटी मारायची आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला पलटी करून टिप मारून घ्यायची आहे. तर हे बघा पलटी करून टिप मारताना अस्तर वर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग ही व्यवस्थित आली पाहिजे आणि ब्लाऊजची डिझाईनही बघायला सुंदर वाटली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचं कट करायचं आहे. त्यानंतर बघा हे जे अस्तरचं मेन कापड आपण कट केलं होतं ते अशा पद्धतीने व्यवस्थित मांडून आपल्याला बघा खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे आपण लेस लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आकारानुसार आपल्याला लेस वळवूनही घ्यायची आहे. आपल्या लेसमुळे आपल्या ब्लाऊजचा आकार बिघडायला नको. तर या पद्धतीने मी इथे लेस लावून घेतलेली आहे. तर बघा त्यानंतर ही डिझाईन ठेवल्यानंतर आपल्याला पिन लावून घ्यायचे आहेत. बघा पिन लावल्यामुळे आपल्याला टिप मारताना व्यवस्थित मारता येते. त्याचबरोबर हे डिझाईनचा जो आकार आहे तो आपला खालीवर बसत नाही, एकसारखा बसतो. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायचे आहे. तर शेवट बघा आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडला लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा काठाची डिझाईन जी आहे त्याच्याकडे आपल्याला लेस बसवून घ्यायची आहे. तर सर्व ब्लाऊज शिवून झाल्यावरती आपल्याला डिझाईनवरून एकदा इस्त्री फिरवून घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. तुम्हाला जर ब्लाऊजची डिझाईन आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असताल तर सबस्क्राईबही करा. तर तुम्हाला ही डिझाईन आवडली का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा आपली ब्लाऊजची डिझाईन अशा पद्धतीची तयार झालेली आहे.